नवरा बायकोच्या नात्याची रेशीम गाठ असते नाजूक, पण लग्न झाल्यानंतर नातं फुलत जातं तशी ही गाठ घट्ट होत जाते. आपली जोडी ही परमेश्वरानं स्वर्गातच बनवली असा जरी विश्वास असला तरी हे नातं प्रत्यक्षात टिकून राहण्यासाठी नवरा बायको यांनाच प्रयत्न करावे लागतात. नवरा बायकोचे नाते म्हणजे ऊन सावलीचा खेळ, कधी रुसवा तर कधी फुगवा तर कधी खडखडून वाहणारा हास्याचा धबधबा. त्यामुळे या प्रेमात अनेकदा शब्दांचा वापर होतोच किंवा हे प्रेम शब्दात व्यक्त करता येतेच असे नाही. नवरा बायको जसे सुखात एकत्र असतात तसेच एकमेकांच्या दुःखातही सारखेच भागीदार होतात, तेव्हा ते नातं आणखी टिकतं. माणसाला घडवण्यात, बिघडवण्यात, संकटांवर मात करण्यास परिस्थिती शिकवते. म्हणूनच गरिबी वाईट नसते, खरं तर हीच गरिबी आपल्याला लढायला शिकवते असं म्हटलं जातं. जबाबदारी ही वय पाहून येत नाही, पण एकदा आली की खांदे मजबूत करून जाते. अशाच एका संघर्ष करणाऱ्या जोडप्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात, त्याआधी HPN news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही म्हणाल, आयुष्याचा चित्रपट गाजवायचा असेल तर कष्ट करावेच लागतात. नवरा बायको यांच्यातील प्रेमाचा असाच एक हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अनेक लोक आपल्या परिस्थितीवर नाराज असतात, मात्र आजूबाजूला काही लोक असे असतात त्यांच्याकडे बघितल्यानंतर त्यांना आपण खूप सुखी असल्याची जाणीव होते. हो, कारण जगात असे अनेक लोक आहेत ज्यांची परिस्थिती गरीब असतेच. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, नवरा बायको शेतातून बैलगाडीतून घरी जात आहेत. यावेळी बैलगाडीत वैरण भरलेला आहे, तर बायको बैलांना सांभाळत आहे, तर नवरा रस्त्यावरून चालत बैलांना दिशा दाखवत आहे. हा व्हिडिओ MPSC short notes या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून त्याला आतापर्यंत लाखो व्ह्यूज गेले आहेत. सोशल मीडियात सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे, ज्यावर लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत.